राजुरी येथे राजेगटाला खिंडार, कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. राजुरी तालुका फलटण येथील राजे गटाच्या कार्यकर्त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नेतृत्व मानून भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा सहकार बोर्डाचे संचालक व ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ गावडे पाटील, राजुरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे विद्यमान संचालक योगीराज साळुंके, भूविकास बँक कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डी एन गावडे, राजुरी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन संभाजी पवार, डॉक्टर संदीप हगारे, ग्रामपंचायत सदस्या सौ सुरेखा सोमनाथ गावडे, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौ विद्या हेमंत बागाव, माजी उपसरपंच बाळासाहेब हगारे, रंगनाथ पवार, भानुदास पवार, राजाराम साळुंके, अर्जुन हगारे, अनिल गावडे, दादासो रणदिवे, भानुदास गावडे, अनिल खलाटे, सागर पवार, नवनाथ पवार, नितीन पालवे, बाबुराव पवार, परशुराम पवार, संदीप पवार साळुंके, अमोल पोळ, संजय साळुंके, राजेंद्र बागाव, राजेश पोळ, दादासो गावडे, बापूराव माळवे आदी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे.